तर बघा काय बातमी आहे, फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ होण्याची शक्यता. म्हणजे फिटमेंट फॅ फिटमेंट फॅक्टरच्या आधारेच सरकारी कर्मचाऱ्यांचं वेतन जे असते त्याची वाढ ते ठरते. फिटमेंट फॅक्टर जर जास्त झाला तर मूळ वेतन त्यांचं वाढते, फिटमेंट फॅक्टर कमी झाला तर वेतन हे कमी होते. तर डी ए डी आर विलिनीकरणाच्या शक्यता नाकारल्यानंतर नवीन वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन ते दोन पॉईंट पन्नास पट वाढवला जाऊ शकतो म्हण असं संकेत देण्यात आले. म्हणजे फिटमेंट फॅक्टर हा दोन ते दोन पॉईंट पन्नास असा इतका होऊ शकतो असं म्हटलेलं आहे. फिटमेंट फॅक्टर वाढल्यास कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात थेट वाढ होते. फिटमेंट फॅक्टर जास्त झाला तर मूळ वेतनातसुद्धा वाढ ही होत असते आणि एकूण वेतन संरचनेतही सकारात्मक बदल होतात. नवीन वेतन आयोगात मिळणारे भत्ते. नवीन वेतन आयोग झालं लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना सुधारित डी ए डी आर व्यतिरिक्त वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता, गणवेश भत्ता, घरभाडे भत्ता यासारखे इतर भत्ते अद्ययावत दराने मिळतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.